नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता प्रशांत आपला फोन बघत असतो आणि निलांबरीने हा फोन स्विच ऑफ केलेला असतो. त्यानंतर आता हे जेव्हा सत्य ह्या प्रशांत समोर येतं तर प्रशांत आपल्या मनाशी बोलतो की माझ्या फोनची बॅटरी पण पूर्णपणे शंभर टक्के आहे, मग फोन असा डिस्चार्ज होऊन स्विच ऑफ झालाच कसा, असा प्रश्न आता प्रशांत समोर पडतो. त्यानंतर आता इकडे प्रशांत हा मोबाईल बघतो तर त्यामध्ये भूमीने लोकेशन पाठवलेलं प्रशांतला समजतं. आता प्रशांत आपल्या मनाशी बोलतो की ताईने मला लोकेशन कशासाठी पाठवलं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की प्रशांत आता आपल्या भूमीच्या मोबाईलवरती कॉल करतो तर तो फोन आता इकडे भूमीला किडनॅप करून ज्या गाडीमधून चालवलेलं असतं त्या गाडीमध्ये वाजू लागतो. तर आता साईडला जो माणूस असतो तो बोलतो की नेमका हा फोन कुणाचा वाजतोय. तर आता जे दोन गुंड साईडला बसलेले असतात आणि भूमीच्या डोक्याला बंदूक लावलेली असते आणि ते भूमीकडे बघत असतात. त्यातील एक गुंड बोलतो की अहो हिचाच फोन वाजतोय, हा फोन खाली पडलाय वाटतं. तर आता दुसरा एक बोलतो की जाऊ दे वाजू दे, फोनच वाजतोय ना फक्त, असे एकमेकांशी ते गुंड बोलत असतात. त्यानंतर इकडे प्रशांत आता भूमीच्या मोबाईलवरती खूप काही कॉल करत असतो, परंतु भूमीला तो फोन उचलता येत नसतो. तर आता इकडे प्रशांत थोडासा टेन्शन मध्ये येतो. ताईने मला नक्की लोकेशन पाठवलंय, काहीतरी करायला हवं असं पण आता प्रशांत आपल्या मनाशी बोलतो आणि माझी ताई जर कुठल्या प्रॉब्लेम मध्ये नसेल ना असा प्रश्न सुद्धा या प्रशांत समोर पडतो. त्यानंतर इकडे प्रशांत आता बोलतो की मी आता ऑफिसमध्येच कॉल करून बघतो की नेमकं ताई का फोन उचलत नाहीये. इकडे तर आता पारितोष सर सर्व स्टाफची मीटिंग घेत असतात. तेवढ्यात आता इकडे हा प्रशांतचा कॉल ह्या पारितोष सरांना येतो. तेवढ्यामध्ये आता इकडे प्रशांत हा ऑफिसमध्ये कॉल करताच सोनालीला पारितोष सर फोन उचलण्यासाठी सांगतात. तेवढ्यात आता सोनाली कॉल उचलते आणि बोलते की हॅलो, पारितोष टेक्सटाईल मधून बोलते. त्यावेळेस आता इकडे प्रशांत विचारतो की भूमी मॅडम आहेत का तिथे? तर आता इकडे सोनाली बोलते की नाही, त्या केव्हाच गेल्यात. तर इकडे प्रशांत विचारतो की त्यांना ऑफिसच्या कामासाठी कुठे बाहेर पाठवलं आहे का? तर इकडे सोनाली नाही असं बोलते. तेवढ्यात आता पारितोष सर उठून लगेच सोनालीकडे बघतात आणि या सोनालीच्या दिशेने येतात. त्यानंतर पारितोष सर आता इकडे फोनवर येतात आणि या आपल्या प्रशांतला बोलतात की हॅलो बोला, मी पारितोष सर बोलतो. त्यावेळेस आता इकडे प्रशांत बोलतो की अहो मला तुम्हाला एक विचारायचं होतं. त्यानंतर आता इकडे पारितोष सर बोलतात की अहो त्या तर मला बोलले की माझ्या भावाने गाडी पाठवली आणि मला तिकडे जायचंय. मग इकडे आता प्रशांतच्या मनात विचार येतो की मी तर कुठलीच ताईंना घेण्यासाठी गाडी पाठवली नाही, मग नेमकंच काहीतरी प्रॉब्लेम आहे, ताईच्या बाबतीमध्ये नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम होतोय असं पण इकडे या प्रशांतच्या मनात येतं. तर प्रशांत आता इकडे आपल्या मनाशी बोलतो की आता काय करायचं. तर इकडे आता पारितोष सर बोलतात की अहो का बोलत नाही तुम्ही. त्यानंतर आता प्रशांत या सरांना सांगतो की सर काहीतरी थोडासा प्रॉब्लेम आहे, मी तुम्हाला एक काम करतो, थोड्या वेळामध्ये फोन करतो. इकडे पारितोष सर बोलतात की तुम्हाला जर माझी काही मदत हवी असेल तर मला निको संकोचपणे कॉल करा, मी तुम्हाला नक्कीच मदत मदत करेल आणि भूमी मॅडम जेव्हा घरी येतील ना तेव्हा मला नक्कीच कॉल करा असं पण आता हे पारितोष सर या प्रशांतला सांगतात. आता प्रशांत आपल्या मनाशी बोलतो की ताई नक्कीच कुठे आहे, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे असे पण आता प्रशांत आपल्या मनाशी बोलतो. इकडे आता या भूमीला एका जंगलातल्या ठिकाणी आणलेलं असतं आणि त्या बंदूकचा धाक दाखवून या भूमीला हळूहळू त्या गाडीतून उतरून एका ठिकाणी हे गुंड घेऊन जात असतात. तर भूमी त्यांच्याकडे बघत असते.
त्यानंतर इकडे अभिजित, रागिनी आणि पौर्णिमा किचनमध्ये असतात. तेवढ्यात पौर्णिमा ही या रागिणीला विचारते की काय आई, एवढा कसला सुवास सुटलाय हो? तर आता रागिनी बोलते की आपण जो काही प्लॅन करत आहे ना त्याची कुणालाही खबर लागलेली नाहीये, त्यामुळे खास मी स्पेशल आपल्याला खाण्यासाठी बनवते, असे पण आता इकडे ही रागिनी या पौर्णिमाला सांगते. आता किचनमध्ये जे काही शिजतंय ना त्याचा घमघमाट तर सर्वकडे पसरलाच पाहिजे, असे पण रागिनी अभिजित आणि पौर्णिमाला सांगते. त्यावेळेस अभिजित पौर्णिमा खूपच खुश असतात. गुंडांनी भूमीला एका जंगलात आणलेलं असतं आणि तिथे एका झाडाला या भूमीचे हात पूर्णपणे त्या झाडाला बांधून टाकलेले असतात आणि डोक्याला बंदूक लावलेली असते. त्यावेळेस भूमी त्यांना खूप काही सोडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्यांनी भूमीला आता एका झाडाला पॅक बांधलेलं असतं आणि बोलतात की आता इथेच थांब. त्यावेळेस आता इकडे भूमी आपला हात सोडण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु ते काय हात सोडायला तयार नसतात, त्यांनी पूर्णपणे लॉक केलेला असतो. आता इकडे ही भूमी खूप मोठमोठ्याने अहो दादा मला सोडा, अहो दादा मला सोडा असं मोठमोठ्याने ओरडत असते. आता हे गुंड सर्व गाडीमध्ये बसून निघून जातात. आता भूमी खूप मोठमोठ्याने रडत असते आणि वाचवा वाचवा असं मोठमोठ्याने ओरडत असते. त्यावेळेस आता भूमी आकाशला सुद्धा आवाज देत असते आणि त्याच वेळेस इकडे ही रागिनी खूप खुश होऊन इकडे किचन कढईमध्ये काहीतरी टाकून त्याचा खूप मोठा जाळ करत असते आणि त्या जाळाकडे बघत खूप हसत असते. बघायला मिळतं की आता इकडे हा प्रशांत घाई घाई आपली बॅग भरतो आणि पटकन आता घराच्या बाहेर पडत असतो. निलांबरी हे सर्व काही बघत असते. तेवढ्यामध्ये आता हा प्रशांत बोलतो की मला पटकन आकाश जिजूंना कॉल करायला हवा. तेवढ्यामध्ये ही निलांबरी आता सर्व काही बघते. तेवढ्यामध्ये आता प्रशांतचा कॉल इकडे आकाशला येतो. आकाश बोलतो की बोल प्रशांत, अरे तू खूप लेट कॉल केलाय. त्यावेळेस आता हा आकाश बोलतो की अहो जिजू, आपली भूमिताई आपल्याला बघावं लागेल कारण ती सापडत नाहीये, असं पण आता प्रशांत जेव्हा ह्या आकाशला सांगतो तेव्हा तर आकाशला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर प्रशांत लगेच बोलतो की अहो जिजू, मी ताईसाठी गाडी पण पाठवली नाही आणि तिला कुणीतरी सांगितलं की ऑलरेडी तुझ्या भावाने तुझ्यासाठी गाडी पाठवली आणि ताईला त्या गाडीतून कुणीतरी किडनॅपिंग केलं, असं पण आता प्रशांत या आकाशला सांगतो. निलांबरी गुपचूप सर्व काही प्रशांतचं बोलणं ऐकते. त्यानंतर आकाश बोलतो की लगेच मी आत्ताच्या आत्ता निघते आणि शोधायचं कुठं भूमीला, असं पण आकाश या प्रशांतला बोलतो. आता इकडे ही निलांबरी तर सर्व काही ऐकते. इकडे हा प्रशांत बोलतो की ताईने मला लोकेशन पाठवलं आहे. त्यावेळेस आता इकडे आकाश बोलतो की मी पटकन येतो, आपण त्या लोकेशनवरती जाऊया. इकडे आता जेव्हा लोकेशनचा शब्द ही निलांबरी ऐकते तेव्हा निलांबरीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर इकडे आकाश बोलतो की मी पाच मिनिटांमध्येच तुला हनुमान चौकामध्ये भेटतो. तर इकडे प्रशांत बोलतो की हो या पटकन जिजू. तेवढ्यामध्ये आता इकडे हा प्रशांत इकडे आपल्या रूममध्ये जातो. तर इकडे ही दरवाजाच्या आड ही निलांबरी लपून बसलेली असते. त्यावेळेस आता इकडे निलांबरी लगेच पटकन इकडे कॉल करते, तर इकडे प्रशांत बाहेर पडतो. तर आता माधव काका बाहेर या प्रशांतला भेटतात. माधव काका बोलतात की अरे तू एवढ्या घाई घाई कुठे चालला? तर आता प्रशांत बोलतो की अहो बाबा, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय आणि सर्व घडलेला प्रकार प्रशांत या माधव काकांना सांगतो. तर माधव काकांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो.
तर आता हे सर्व ऐकून इकडे माधव काकांना खूप टेन्शन येतं. तर आता प्रशांत माधव काकांना सुद्धा सावरतो आणि बोलतो की बाबा तुम्ही थोडंसं शांत राहा, तुम्ही घरी जा, आराम करा, मी पटकन आकाश जिजू आणि मी जातो, भूमीचं लोकेशन आहे, लाईव्ह लोकेशन आहे आमच्याकडे, आम्ही तिथे जातो, असं पण प्रशांत आपल्या बाबांना सांगतो. त्यानंतर इकडे आता माधव काका लगेच आई योगेश्वरीला हात जोडतात आणि बोलतात की आई योगेश्वरी तूच आई माझ्या भूमीच्या पाठीशी. त्यानंतर प्रशांत तिथून घाई घाई जातो. तर इकडे माधव काका लगेच या आई योगेश्वरीला हात जोडतात आणि बोलतात की अगं योगेश्वरी, माझी भूमी तुझी निस्सीम भक्त आहे, तूच तिला सुखरूप ठेव आता, असे म्हणत माधव काका खूप रडत असतात. आता इकडे भूमी तर खूप मोठमोठ्याने आरडाओरड करत असते आणि कुणी वाचवा, कुणी आहे का असं म्हणत असते. इकडे आता हा आकाश आणि प्रशांत दोघे गाडीमधून या भूमीने जे काही लोकेशन लाईव्ह पाठवलेलं असतं त्या लोकेशन नुसार आता गाडीमधून बसून चाललेली असतात. त्यानंतर आता इकडे हा आकाश या प्रशांतला पुन्हा बोलतो की आता सांग गाडी नेमकं कुठल्या लोकेशनवर घ्यायची आहे. तेवढ्यात आता प्रशांत बोलतो की रिटर्न घ्या थोडीशी. तर इकडे आकाश बोलतो नक्की ना, तर प्रशांत बोलतो की हो नक्की, ह्या लोकेशन नुसार तेच दाखवत आहे. आकाश बोलतो कुठे तर राईटला जंगल दिसतंय. तर इकडे प्रशांत हो असं बोलतो. इकडे घरामध्ये पौर्णिमा, अभिजित आणि रागिनी हे तर खूपच खुश असतात आणि दोघांनाही आता यांना काहीतरी खायचं असतं, त्यामुळे रागिनीने अगदी मस्त प्रकारे पदार्थ बनवलेले असतात. पुढे असं बघायला मिळतं की थोडीशी गाडी पुढे गेल्यानंतर बंद पडते. आता आकाश बोलतो की गाडी सुद्धा काय ह्याच वेळेस बंद पडली. आता दोघेही गाडीच्या खाली उतरतात आणि नेमकं गाडीला काय प्रॉब्लेम झाला तो बघत असतात. त्याच वेळेस आता खूप काही विजा चमकत असतात, खूप काही वातावरण अगदी डेंजर झालेलं असतं आणि त्याच वेळेस आता गाडीला काय प्रॉब्लेम झाला दोघेही तो शोधू लागतात. त्यानंतर आता प्रशांत एक बोलतो की जिजू मला एक म्हणायचं, आपण पायी पायीच आता ताईला शोधूयात, गाडी कुठे नेणार, गाडी तर बंद पडली. तर आता आकाश ठीक आहे असं बोलतो. दोघेही अगदी वेगवेगळ्या रस्त्याने या भूमीला शोधण्यासाठी निघतात आणि त्याच वेळेस आता दोघे बोलतात की तुम्ही आपण दोघे एकमेकाचं लोकेशन आहे ते एकमेकाला सेंड करू आणि दोघे आता या ताईला शोधू, असे म्हणत आकाश प्रशांत दोघे आता भूमीला शोधण्यासाठी इकडे वेगवेगळ्या दिशेने आलेले असतात, मोबाईलचे टॉर्च लावलेले असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की माधव काका योगेश्वरी देवीच्या मंदिरामध्ये जातात आणि तिथे आता देवी समोर दिवा लावतात आणि तो दिवा आपल्या हातामध्ये घेतात आणि ह्या आपल्या योगेश्वरी देवीची हातामध्ये दिवा घेऊन पूजा अर्चा करत असतात आणि सर्व पब्लिक आता समोर बसलेलं असतं. त्यानंतर माधव काका आई योगेश्वरीला हात जोडतात आणि बोलतात की माझ्या भूमीला सुख सुखरूप ठेव योगेश्वरी, तू अजिबात तिचं काही वाईट करू नकोस, तिची जी तुझ्यावर श्रद्धा आहे ना त्या श्रद्धेला तडा जाऊन देऊ नकोस, खूप तुझी ती निस्सीम भक्त आहे. आज एक बाप तुझ्या समोर मुलीसाठी हात पसरतो, त्याचं दान तू तुझ्या बापाला दे.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही भूमी ज्या ठिकाणी असते तिथे झाडावर एक खूप मोठा साप असलेला या भूमीला दिसतो. तर भूमी त्या सापाला बघून थोडीशी घाबरते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये ही भूमी जिथे झाडाला बांधलेली असते तिथे तो साप जो असतो तो या भूमीच्या दिशेने येत असतो. इकडे आपला आकाश मोबाईलचा टॉर्च लावून भूमीला शोधत असतो. तेवढ्यामध्ये त्या सापाला बघून ही भूमी खूप मोठ्याने आकाश असा आवाज येत देते. त्याच वेळेस आता भूमीचा आवाज तो आकाशच्या कानावर पडतो आणि तेवढ्यामध्ये जो साप असतो तो आपल्या भूमीला दंश करतो म्हणजे चावतो. आणि तेवढ्यामध्ये आता हा आकाश या भूमीच्या अगदी जवळ येतो. आता ह्या भूमीला तर सापाने दंश केलेला असतो. तर मित्रांनो, नेमका आता योगेश्वरी आपल्या ह्या भूमीला कशा प्रकारे वाचवणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.